जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज मम्मा परत अजून एक नवीन रेसिपी बनवते. तर मम्मा काय बनवते आज?
आज मी खिचडी भात बनवते आणि आंब्याचं लोणचं, कच्च्या आंब्याची चटणी.
आणि आणि ओके, आणि पापड. वा वा, चला.
आता आपण कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यात जिरी मोहरी टाकायची, हा कढीपत्ता टाकायचा, कांदा टाकायचा,
आणि कांदा छान लाल होऊ द्यायचा मंडळी.
कांदा लाल झाला का त्याच्यात टाकायचं खोबऱ्याचं वाटण. ह्या वाटणात मी टाकलेले आहे मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण.
ओके.
त्यात टाकायचा टमाटा. आता टाकायचे याच्यात हळद, चवीनुसार मीठ,
ओके.
त्यात मी टाकते पिस्तूल गरम मसाला,
मम्मीचं जेवण पिस्तूल गरम मसाल्याशिवाय होतच नाही. आता
परत लाल मिरची पावडर टाकायची,
ओके.
मग टाकायचा आपला स्पेशल घरगुती मसाला. जसं तुम्हाला तिखट लागतं तसं तुम्ही टाकू शकता.
ओके. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण.
आपण प्रत्येक गोष्टीत गरम पाणी टाकतो, पण ह्याच्यात आपण थंड पाणी टाकतोय. थंड टाकलं तरी चालेल, का तर ही पाणी आपण उकळून घेणार आहेत. आणि ही पाणी उकळल्याच्या नंतर ही घेतलेले आहेत मी तांदूळ, तांदळात टाकले मूगडाळ, त्याच्यात ॲड केला एक बटाटा, शेंगदाणे.
ओके. ओके. हां.
हे आपण धुवून घ्यायचं आणि पाणी उकळल्यानंतर ही त्याच्यात ॲड करायचं.
ओके. तर हे बघा, छान असं आपलं पाणी उकळलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये ते तांदूळ, डाळ वगैरे धुवून घेतलंय ना, ते ह्याच्यामध्ये ॲड करूया.
तर मी ह्याच्यात कच्चे शेंगदाणे टाकले, तुम्ही वाटाणे पण ॲड करू शकता.
ओके.
वाटाणे ॲड केले तर अजूनच छान लागेल.
व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं ॲड केल्यानंतर. आणि आता ह्याच्यात कोथिंबीर टाकून मस्त आपण तीन शिट्ट्या काढून घ्यायची. आहा, कसलं भारी दिसतंय, वास तर इतका छान सुटलाय ना. तर चला आता कुकरचं झाकण लावूया आणि तीन शिट्ट्या होईपर्यंत वाट बघूया. तर मंडळी, एक बाजूला आपल्या खिचडी भाताच्या शिट्ट्या होत आहेत कुकरच्या, तोपर्यंत आपण इथे आंब्याचं लोणचं करून घेऊया. तर मम्मीने छान असं इथे ना कच्चा आंबा बारीक करून चिरून घेतलेला आहे, बघा बघू शकता. आता मम्मा काय ॲड करते सांग?
शेंगदाण्याचं कूट.
ओके, तर इथे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड केलंय मम्मीने. थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला, हळद, आणि आपण भाजीला जे तेल वापरतो ना तेच ह्याच्यामध्ये थोडंसं ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे लोणचं इतकं भारी लागतं ना म्हणजे, आणि झटपट होतं देखील. तुम्ही हे स्टोअर करून देखील ठेवू शकता फ्रीजमध्ये वगैरे, चा-, चार पाच दिवसापर्यंत राहतं, नंतर त्याला पाणी सुटतं मग. आणि हे बघा, बघून मला इथे कॅमेऱ्याच्या मागून तोंडाला पाणी सुटतं इतकं ना. आणि हे कुठल्याही जेवणावर छान लागतं एकदम. हे बघा कसलं भारी दिसतंय यार. तर चला आपल्या शिट्ट्या देखील झालेल्या आहेत, लोणचं देखील रेडी आहेत. मस्त पापड भाजून घेऊया आणि ताटात वाढून घेऊया. आहा मंडळी, हे बघा कसलं भारी दिसतंय. आणि ताट पण इथे रेडीच आहे, फक्त भात यायची वाट बघत होती. तर चला तो देखील मम्मी वाढेल आता आणि मस्त खाऊन बघूया कसा झालाय. गरमागरम खिचडी भात, पापड आणि लोणचं, मग काय पाहिजे अजून यार, ते पण मम्मीच्या हातचं. वाव, ह्याच्यापेक्षा मोठं सुख काहीच नाहीये माझ्यासाठी तरी.
हा खिचडी भात तयार झालेला आहे. मयू खा आणि कसा झालाय सांग. आणि तुम्ही पण नक्की बनवून बघा, खावा आणि व्हिडिओला लाईक करा.
ओके, तर चला मी खाऊन बघते. आणि म्हणजे इथे आहे ना बघा ना किती छान दिसतं आणि गरमागरम आहे. आणि आंब्याचं लोणचं तर तोंडाला पाणी सोडतंय माझ्या. छान असा पापड घ्यायचा, खिचडी भातात चुरायचा असा आंब्याचं लोणचं. आहा, एक नंबर बनवलं ना. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहील अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. Till then bye guys, खात राहा, मजेत राहा.
Bye guys.